अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपणा सर्वांचं आराध्य दैवत अनंत कोटी ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचा प्रगट दिन आता जवळ येत आहे. चैत्र शुद्ध द्वितीया अर्थात 31 मार्च 2025 रोजी. यापूर्वी पण आपण एक स्वामींची उपासना कशी करायची या कालखंडामध्ये त्याचा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आता आजचा हा व्हिडिओ विशेष आहे, तर तेव्हा सर्व साधकांना माझी नम्र विनंती आहे की आपण हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. कारण उपासना काय करायची, कशी करायची हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली, पण आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की त्यांना काही कारणास्तव उपासना करता येणं शक्य नाही आहे. मग त्यांच्यासाठी आता आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि जे नवीन साधक आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ निश्चित उपयोगी पडणार आहे. तेव्हा आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा, आपल्याला कसा वाटला तेही आपण आम्हाला कळवावं. आपल्या सूचनांचं स्वागतच आहे. तेव्हा सगळ्यांना पुन्हा एकदा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असा जय जयकार केला ना की असं वाटतं की स्वामी माऊली बसली आहे समोर आणि आपलं सगळी ही चर्चा ऐकते. खूप छान वाटतं हा जय जयकार करताना मला. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर आता ह्या कालखंडामध्ये समजा एखाद्याला दुर्दैवानं sutak आलेलं असेल, कोणाला सोयर आलेला असेल किंवा काही ठिकाणी त्याला नवीन बाळाचा जन्म झाला, त्याला वृद्धी पण म्हणतात काही ठिकाणी, तर किंवा कोणाचं मासिक धर्म आलेला असेल, एखाद्याचं घराचं शिफ्टिंग असेल याच कालखंडामध्ये, एखाद्याची नवीन नोकरी असेल त्याला दुसऱ्या गावाला जायचं असेल, घरामध्ये रंगकाम काढलेलं असेल किंवा त्याच कालखंडात नेमकं एखाद्याचं ऑपरेशन ठरतं आणि त्याला ती प्रत्यक्ष उपासना करणं शक्य नाही आहे, किंवा नेमकं काय होतं एखादं कोणीतरी त्यांच्याकडे त्याच कालखंडामध्ये दुर्दैवाने आजारी होतं आणि त्याला ॲडमिट करावं लागतं. म्हणजे असे नाना विविध कारणं येतात आणि मनामध्ये खूप इच्छा असूनसुद्धा स्वामींची काही उपासना आपल्याकडनं घडत नाही. मग आपल्याला खूप रुखरुख लागते की स्वामींचा प्रगट दिन येतोय, त्याच्या आधीचा सप्ताह किंवा त्या प्रगट दिनाच्या दिवशी तरी मला काहीतरी स्वामींसाठी करता यावं अशी मनामध्ये खूप तळमळ असते, इच्छा असते. मग त्यासाठी आता आपण काय करता येईल आता याविषयी आता आपण चर्चा करणार आहोत. तर हा सगळा विचार करत असताना माझं विचारचक्र सुरू झालं की आता ज्यांना स्वामींची उपासना प्रत्यक्ष करता येणार नाही आहे आणि कसे आहोत आपण, प्रापंचिक माणसं आहोत, आपण सगुणाकडनं निर्गुणाकडे जाणारे आहोत. मग हा विचार करत असताना मला समर्थ रामदास स्वामींचा ग्रंथराज दासबोध मला मिळाला आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मला दासबोधामध्ये सापडलं. तर दासबोधाच्या दशक 4मध्ये नवविधा भक्ती श्री समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेली आहे. तर या दशकामध्ये भागवतामधला एक श्लोक समर्थ रामदास स्वामींनी घेतलेला आहे की श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. हा भागवतातला श्लोक घेऊन समर्थांनी या दशकामध्ये नवविधा भक्ती सांगितली आहे. म्हणजेच भक्तीच्या 9 पायऱ्या समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेल्या आहेत. नवविधा भक्ती जी सांगितलेली आहे त्याच्यामध्ये 9 पायऱ्या सांगितलेल्या आहेत. तर यामध्ये श्रवणम, श्रवण म्हणजे काय तर ऐकणे, आणि नंतर दुसरी पायरी आहे कीर्तन, आणि तिसरी पायरी आहे विष्णुस्मरण, आणि पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, अशा ह्या नवविधा भक्ती सांगितली. तर यातली जी पहिली पायरी आहे श्रवण भक्ती, तर ही श्रवण भक्ती माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली की आता आपल्याला स्वामींचं प्रगट दिन आलाय आणि काही कारणास्तव आपल्याला प्रत्यक्ष पारायण करणं शक्य नाही, नंतर सहस्त्र तुलसीदल अर्पण करणं शक्य नाही, अभिषेक शक्य नाही, आपण एखाद्या मंदिरात सुद्धा स्वामींच्या मठामध्ये जाऊ शकणार नाहीये. आपण काय करणार आहोत मग आता आपल्याला जे जे स्तोत्र येतात त्या सगळ्या स्तोत्रांचं आपण एक रेकॉर्ड करून ठेवणार, किंवा तारक मंत्र आहे, गुरुस्तवन आहे, आता ही 2 स्तोत्र मी घेतली, किंवा स्वामी चरित्र स्तोत्र आहे, स्वतःच्याच आवाजामध्ये आपण मोबाईलवर रेकॉर्ड करायचं आणि ते ठराविक वेळेला आपण ते ऐकायचं, आणि किंवा यूट्यूबवरनं डाउनलोड करून घेऊन आपण त्याची एक प्लेलिस्ट बनवायची. आणि ह्या कालखंडामध्ये संकल्प करून सुद्धा आपल्याला शक्य नाही, मग आपण काय करायचं आहे, मनामध्ये संकल्प करायचा आणि आपण हे सगळं स्तोत्र जे आहे ते नित्य नियमानं स्वामींचा प्रगट दिन येईपर्यंत ऐकायची. ठरवून टाकायचं की रोज मी तारक मंत्र ऐकणार. काही जण ऐकत पण असतील, पण आता काय करायचं, एक वेळ ठरवून टाकायची आणि त्या वेळेला बरोबर तो ऐकायचा. म्हणजे ही आपली श्रवण भक्ती तयार होणार. जोपर्यंत आपण कानांनी उत्तम ऐकणार नाही तोपर्यंत आपण काय आहे, दुसरी भक्ती काय आहे, कीर्तन, म्हणजे तोंडातनं तुमच्या मुखातनं चांगले शब्द येणार नाहीत, म्हणजे ही काय होईल आपली श्रवण भक्ती. आणि नंतर आपलं जेव्हा सोयर sutak किंवा आपला तो जी काय अडचण असेल ती संपल्यानंतर आपण कीर्तन भक्ती करायची, म्हणजे मग ते त्याचं पाठ आपण मग नंतर करायचे राहिलेले. म्हणजे श्रवण भक्ती या कालखंडामध्ये ज्यांना कोणत्याही कारणाने उपासना करणं शक्य होणार नाही, काही अडचण आली म्हणजे वाटतंय आपल्याला की अडचण येऊ शकते, तर आपण काय करायचं आहे, समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेल्या नवविधा भक्तीतली पहिली पायरी म्हणजे श्रवण. खूप छान सगळी स्तोत्र आपण आपली ऐकायची आहेत. मग त्यानंतर आता हा एक प्रकार झाला. आता दुसरा प्रकार जो आहे, समर्थ रामदास स्वामींनी ह्या ज्या नवविधा भक्ती सांगितलेल्या आहे त्या नवविधा भक्तीमध्ये समर्थ रामदास स्वामींनी सांगितली आहे अर्चन भक्ती. तर अर्चन भक्ती म्हणजे काय, तर ह्या अर्चन भक्तीमध्ये आपल्याला देवाची काय करायची आहे, पूजा करायची आहे. तर मग एक झाली सगुण पूजा जी आपण प्रत्यक्ष करणार आहोत, पण आपल्याला तर आता अडचण आहे, सगुण पूजा शक्य नाही आहे. मग या वेळेला समर्थ रामदास स्वामींनी सांगितली आहे ती मानस पूजा.
समर्थ रामदास स्वामींनी तर मानस पूजेवरती एक अख्खं लघुकाव्यच लिहिलेलं आहे. तर आपल्याला काय करायची आहे? मानस पूजा. तर मानस पूजा समर्थांनी काय सांगितलंय? मानस पूजा म्हणजे मनाने पूजा करायची आहे. विभूती योगामध्ये भगवान गोपाल कृष्ण काय सांगतात भगवद्गीतेमध्ये की तुझं जे शरीर आहे, दश 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार असं मिळून एक इंद्रियग्राम तयार होतो. आणि ह्या इंद्रियग्रामामध्ये जे मन आहे ना ते मी आहे असं स्वतः भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला सांगतात. मग हे जे मन आहे ना त्या मनाने आपल्याला पूजा करायची आहे. समर्थ रामदास स्वामी दासबोधात काय म्हणतात? ऐसी पूजा न घडे बरवी तरी मानस पूजा करावी, मानस पूजा अगत्य व्हावी परमेश्वराची. म्हणजे आपल्याला आता काय होतंय की पूजा करणं शक्य नाहीये. मग काय करणार आहोत आता आपण? मानस पूजा करणार आहोत. तर मानस पूजेमध्ये काय सांगतायत समर्थ की बाह्य पूजेचे वर्णन केल्यानंतर मानस पूजेचं महत्त्व सांगताना म्हणतात की अशी अनेक प्रकारे आपण बाह्य पूजा करत असतो, त्यात आनंदच आहे, शक्य नाहीये. पण ज्याला शक्य नसेल त्यांनी भगवंताची अनन्य भावाने मानस पूजा केली तरीही सफलच होते. अशा मानस पूजेमध्ये मनामध्ये भगवंताची काय करायची आहे? सगुण मूर्तीची कल्पना करायची. मग तिच्या ठाई पूर्ण श्रद्धेने एकरूप व्हायचं आणि जी जी गोष्ट किंवा वस्तू अर्पण करावीशी वाटत असेल ती कल्पना करून आपण काय करायचं आहे? मनानेच ते सगळं समर्पण करायचं आहे. हे मानसपूजेचं महत्त्वाचं लक्षण आहे असं समर्थ रामदास स्वामी सांगतायत. आणि ही मानसपूजा बाह्य पूजे इतकीच किंवा किंबहुना काकणभर जास्त श्रेष्ठ आणि फलदायी अशी आहे. मात्र ह्या दोन्ही प्रकारामध्ये म्हणजे अर्चन भक्तीचा जो प्रकार आहे प्रत्यक्ष पूजा आणि मनानी पूजा, तर अर्चन भक्तीमध्ये परमेश्वराशिवाय आपलं दुसरं कोणीही नाही, म्हणजे माझ्या स्वामींशिवाय माझं दुसरं कोणीही नाही, इतक्या एकरूपतेने अनन्य होऊन ही करणं आवश्यक आहे. अशी पूर्ण श्रद्धेने केलेली अर्चन भक्ती निश्चितच साधकाला काय करते? लाभदायक ठरते. म्हणजे आपल्याला नाना आसने उपकरणे मानस पूजा मूर्ती ध्याने, म्हणजे आपण जे जे काही म्हणून सगुण भक्तीमध्ये कल्पना करणार आहोत ते सगळं साहित्य आपण काय करायचं आहे? मनानेच निर्माण करायचं आहे. ही जी मानसपूजा आहे ना, मानसपूजामध्ये काय होतं, मनुष्य स्थूलाकडून सूक्ष्माकडे जायला लागतो. आणि आपल्या भारतामध्ये जी काही म्हणून मोठी संत मंडळी होऊन गेली आहे त्या सगळ्यांनी मानसपूजेवरती भर दिलेला आहे. आद्य शंकराचार्यांनी लिहिलेली मानसपूजासुद्धा प्रसिद्ध आहे. नंतर परमपूज्य गोंदवलेकर महाराजांचे शिष्य परमपूज्य ब्रह्मानंद महाराज, नंतर परमपूज्य आनंद सागर महाराज, हे जे आनंद सागर महाराज जालन्याला असायचे आणि पहाटे ब्राह्ममुहूर्तावर गोंदवलेकर महाराजांची मानसपूजा करायचे आणि मानसपूजेत त्यांनी जालन्यामध्ये अर्पण केलेलं गुलाबाचं फूल गोंदवल्यामध्ये गोंदवलेकर महाराजांच्या चरणांवर असायचं. परमपूज्य मामा देशपांडे सुद्धा स्वामींची मानसपूजा, स्वामी समर्थांची मानसपूजा करायचे आणि ते लावलेलं अत्तर वगैरे कधी कधी अंगावर सांडायचं तर नंतर लोकांना त्याचा सुवास यायचा. म्हणजे इतकं मानसपूजेमध्ये ही जी संत मंडळी एकरूप होऊन जायचे, कारण की मनानेच सगळं करायचंय. मग मानसपूजेमध्ये आपण काय खूप श्रीमंत व्हायचं आणि मनाला जे जे वाटेल ना, आज स्वामींना आपण सुंदर असं गंगाजलाने स्नान घालावंसं वाटतंय, स्वामींना आज प्रयागराजमध्ये नेऊन आणावंसं वाटतंय, नंतर आज हिमालयावर जावंसं वाटतंय, आज गंगासागरला जावंसं वाटतंय, वेगळी वेगळी अत्तरं स्वामींना लावावीशी वाटतंय, चंदन लावावंसं वाटतंय, उटणं लावावंसं वाटतंय, जे जे म्हणून वाटेल नाना विविध फुलं आपण हे सगळं पूजेमध्ये ह्या करू शकतो. आणि मानस पूजेमध्ये काय करायचं, आपण खूप जगातला श्रीमंत व्यक्ती व्हायचं आणि मनोभावे मानस पूजा करायची, कारण की मनानेच सगळं निर्माण करायचं आहे. तर मग तिथे मनाची श्रीमंती दाखवायला काय हरकत आहे. तर मनी आपण तो देव पूजायचा आहे. आणि यासाठी आपल्याला स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त कैलासवासी विदा वऱ्हाड पांडे यांनी श्री स्वामी समर्थांची मानस पूजा लिहिलेली आहे. ही मानस पूजा आपण काय करायची, श्रवण भक्तीमध्ये आपल्याच आवाजामध्ये रेकॉर्ड करून घ्यायची, नाहीतर यूट्यूबवरून आपण ती डाउनलोड करून घ्यायची. आणि मग आता आपल्याला प्रत्यक्ष पूजा करता येणं शक्य नाही आहे, मग आपण काय करायचं, ही श्री स्वामी समर्थांची जी मानस पूजा आहे, नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते, ही मानसपूजा आपण आपल्या आवाजामध्ये किंवा यूट्यूबवरून डाउनलोड करून घ्यायची आणि आपण ही मानसपूजा स्वामींच्या प्रगट दिनाच्या दिवशी किंवा 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस आपण करू शकणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ही मानसपूजा आपल्याला उपयोगी पडणारे, स्थूलाकडून सूक्ष्माकडे नेणारी मानसपूजा फार महत्त्वाची आहे. सगळ्या संतांनी याचा महिमा गायलेला आहे आणि आपणही म्हणजे ही सवयच लावून घ्यायची. आता आपल्याला प्रत्यक्ष पूजा नाही करणं शक्य, कधीही कुठेही आपल्याला ही मानसपूजा करता येणार आहे. तिला कशाचंच बंधन नाही. सोयरं, sutak, वृद्धी, मानस तुमच्याकडे मासिक धर्म असेल, कुठली अडचण असेल, तुम्ही प्रवासात असाल, कुठेही असाल, तुम्ही मानसपूजा करू शकता. मानसपूजेला मनानेच परमेश्वराला प्रगट करायचं आहे, मनानेच सगळं अर्पण करायचं आहे. त्यामुळे मानसपूजेला कुठलंही बंधन नाही. साक्षात परमेश्वराला प्रकट करण्याचं सामर्थ्य या मानसपूजेमध्ये आहे. मग मानसपूजेमध्ये रोज तुम्ही अक्कलकोटला जाऊ शकता, स्वामींच्या समाधीला अभिषेक करू शकता, रोज तुम्ही वटवृक्ष मंदिरात जाऊ शकता, गुरुमंदिरमध्ये जाऊ शकता, नरसोबाची वाडी, पिठापूर, गाणगापूर, कुठंही तुम्हाला जाता येतं आणि तिथे जाऊन प्रत्यक्ष परमेश्वराची पूजा करता येते.
अत्यंत प्रभावकारी साक्षात परमेश्वराला प्रकट करणारी मग ही मानसपूजा जी आहे, आत्ता स्वामींचा प्रगट दिन आहे म्हणून आपण श्रवण भक्ती, मानसपूजा हे सगळं आपण आत्ता करणार आहोत. पण हाच नियम आपण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये कधी आपल्याला अडचण येईल त्या त्या वेळेला आपण अशा प्रकारे परमेश्वराची आराधना करू शकतो. परमेश्वराची आता आपल्याला मानसपूजा का करायची आहे, तर विष्णू सहस्त्रनामामध्ये परमेश्वराचं नाव श्रीकर असं एक परमेश्वराचं नाव येतं. त्या श्रीकरचा अर्थ काय होतो, श्री म्हणजे लक्ष्मी आणि कर म्हणजे हात, म्हणजे लक्ष्मीचा वरद असतं. आणि त्याचा अर्थ काय होतो, श्रीकर म्हणजे काय की स्मरण म्हणजे आठवण, स्मरण, स्तवन आणि पूजन करणाऱ्यांना ऐश्वर्य देणारा. म्हणजे जो ह्या परमेश्वराचं स्मरण करतो, त्याचं स्तवन म्हणजे स्तुती करतो, त्याचं पूजन करतो म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मानसपूजेसारखं, अशा भक्तांना परमेश्वर सकल ऐश्वर्य देणारा आहे, सकल ऐश्वर्य तो देतो. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे परमेश्वराचं पूजन करायचे, त्याची प्राप्ती करून घ्यायची आहे. म्हणजे कुठलीही अडचण येऊ दे, काही येऊ दे, आपली पूजा ही अखंड राहते. आता श्रवण भक्तीमध्ये श्रवण भक्ती सांगितलं, नंतर मानसपूजेचं मी आपल्याला महत्त्व सांगितलं. आता त्यानंतर मी आपल्याला महत्त्व सांगणार आहे एक वेगळा प्रकार. आता आपल्याला जप करणं शक्य नाही देवासमोर बसून, मग आपण काय करू शकतो, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा सिद्ध मंत्र आहे. प्रत्यक्ष स्वामींचे जे निस्सीम भक्त, स्वामींचे उत्तराधिकारी परमपूज्य बाळप्पा महाराज यांनी हा सिद्ध केलेला श्री स्वामी समर्थ मंत्र आहे. परमपूज्य भगवंत वासुदेव अघोर ज्यांनी शंकर गीता शंकर महाराजांची लिहिलेली आहे, काय सांगतात की जेवढ्या अक्षराचा तुमचा मंत्र आहे तेवढ्या तुमच्या माळा व्हायला पाहिजे. म्हणजे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे तर तुमच्या 6 माळा व्हायला हव्या. नंतर जर का तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, परमपूज्य स्वामी स्वरूप लाटकर काका जे आहेत ते आम्हाला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप सांगतात. मग त्यामुळे आम्ही लोक श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप करतो. किंवा आम्हाला जर का वहीमध्ये लिहायचं असेल, वही ज्या आहेत आमच्या जपाच्या वह्या, प्रवासात जरी असलो ना तरी आमच्याकडे अशी छोटी वही असते आणि मग ते प्रवासातसुद्धा आम्ही असं ह्या वहीमध्ये जप लिहितो. तर आता ही तिसरा जो प्रकार मी आपल्याला सांगणार आहे तो जपाचा, म्हणजे स्वामीनाम, परमपूज्य लाटकर काका सांगतात स्वामीनाम श्रेष्ठ साधन आहे. स्वामी समर्थ हा जप, श्री स्वामी समर्थ हा सिद्ध मंत्र आहे. मग आता आपल्याला देवासमोर बसता येणार नाही, जप करता येणार नाही, आपण आपल्याला सोयर sutak काहीतरी आहे, मग आता काय करायचं, अडचण आहे. मग अशा वेळेला देवासमोर बसून जप करण्याची माळ आपण वेगळी ठेवायची आणि अशा कालखंडामध्ये साठी आपण एक वेगळी जपमाळ आणून ठेवायची.
आणि मग जेव्हा असं काही अशौच असेल त्यावेळेला आपण ती माळ वापरायची. नंतर त्या माळेलासुद्धा पंचामृताचा अभिषेक करून आपण ती माळ शुद्ध करून ठेवू शकतो. अशी छोटी एक माळ येते, ती बोटामध्ये आपण घालू शकतो. नंतर अशाच हे 9 मणी आहेत आणि अशीच आहे ना अजून एक माळ आहे माझ्याकडे, त्यामध्ये 27 मणी आहेत. एक मनगटामध्ये घालण्याची सुद्धा माळ येते, त्यामध्ये 27 मणी आहेत. मग 27च्या आपण चार वेळा 27 जपलं की ते होतात 108. आणि हे जे आहे ते छोटं बोटामध्ये घालायचे ते 9 आहे, हे 108ची आहे. नंतर हे 108 असे मी कॉईन जमा करून ठेवलेले आहेत. तुम्ही 108 असे शेंगदाणे घेऊ शकता. या ठिकाणी मी 108 डाळवं घेतले, हरभऱ्याची डाळ तुम्ही मोजायला घेऊ शकता. म्हणजे आता आपल्याला देवासमोर बसायचं नाही आहे तर मग आपण हे अशा विविध प्रकारे आपला जप आपल्याला मोजता येणार आहे. नंतर तुम्ही असं बाहेर जर प्रवासात असाल तर तुम्ही असं या ठिकाणी माळ ठेवायला अशी हे येते, या ठिकाणी एक पोटली येते ही, आणि याच्यामध्ये आपण आपली जपाची माळ ठेवून यामध्ये अशा प्रकारे आपण असा बाहेर या ठिकाणी बोट असा बाहेर घ्यायचा आहे तर्जनी आणि आपण जप करायचा आहे याच्यामध्ये. तर अशीसुद्धा आपण जपाची माळ या ठिकाणी याच्यामध्ये ठेवून करू शकतो. आणि एक एक जप झाला की हा मणी एक एक हा पुढे माळ झाली की एक एक हा मणी तो पुढे सरकवायचा आपण इथे पुढे, अशी पण याच्यामध्ये सोय असते. म्हणजे ह्या अशा प्रकारे आपण आता देवासमोर बसणार नाही आहे तर अशा प्रकारे आपण जप करू शकतो. मग आता काही जणं म्हणतील की लोकांना माळ दिसेल, आपण जप करतोय हे लोकांना दिसणार आहे. काही जणांना हेच पटणार नाही की सोयरं सुतक आहे तर मग आम्ही माळ कशी हातात घेणार. तर मी आपल्याला सांगितलं की ही माळ आपण वेगळीच ठेवायची आहे आणि नंतर त्याला पंचामृताचा अभिषेक करून आपण पवित्र करून पुन्हा ठेवून द्यायचे दुसरीकडे, म्हणजे देवारात बसून जप करायला ती काही वापरायची नाही आहे. तर एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगते की जर का समजा आपल्या हातामध्ये काठी असेल तर हातामध्ये जर आपण काठी बराच वेळ ठेवली तर उगाचच आपल्याला काय वाटेल की काठी जमिनीवर आपटावी, भिंतीवर आपटावी किंवा कोणाला तरी मारावी. म्हणजे काठीचा जर का आपण संग केला तर आपल्याला ती काठीनी कोणाला तरी आघात करावंसंच वाटतं. जर का मग आपण ह्या माळेचा संग केला तर ह्या माळेने आपल्याला जप करावासाच वाटेल. मग ही आपल्याला नियमित सवय लागण्यासाठी आपण ही माळ हातामध्ये घ्यायला हवी. स्मरण, तिला नावच काय आहे तिचं, स्मरणिका आहे. त्यामुळे ही स्मरणिका आपल्याला जवळ हवीच, कारण की ती सारखं आपल्याला आठवण करून देते की तुला जप, स्वामींचा जप करायचा आहे. आणि स्वामी स्वतः का, स्वामींचा जप किती महत्त्वाचा आहे, कारण की नावच काय आहे बघा, जप. जो जप करतो त्याला स्वामी जपतात. आणि कसं आहे बघा, ज्या वेळेला आपण जप करतो किंवा स्मरण करतो, आता हे आपण एक एक कॉईन श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणून असं आपण ठेवायचं आहे, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, असा ज्या वेळेला आपण जप करतो ना त्यावेळेला काय होतं की आपल्या अंतर्मनामध्ये जे आपल्याला सांगायचं आहे स्वामींना ते स्वामींपर्यंत आपला तो आवाज पोचतो, ती हाक स्वामींपर्यंत आपली जाते.
त्यामुळे जप करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला तिसरा प्रकार सांगितला की आपण काय करायचं आहे, एक वेगळी माळ ठेवायची आहे आणि ती वेगळी माळ ठेवून आपण त्या कालखंडामध्ये ज्या वेळेला आपल्याला प्रत्यक्ष असं शक्य नाही, आपण हे करू शकतो. घरी आहे तर आपण असे कॉईन वापरू शकतो, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, जे तुम्हाला योग्य वाटेल त्याचा तुम्ही संग्रह म्हणजे ते करून ठेवा आणि त्यांनी तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण श्रवण भक्तीद्वारे, अर्चन भक्तीद्वारे, मानसपूजेद्वारे, श्रवण म्हणजे आपण आपल्या मोबाईलवरती ऐकणार आहोत, आपल्याला जे पाहिजे ते स्तोत्र ठराविक तेवढ्या वेळेला, मग तेच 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 तारक मंत्र जर 11 वेळा आहे ना, तुम्ही तो तसा सोय करून ठेवायची मोबाईलवर. 11 वेळा आपण तारक मंत्र ऐकणार. गुरुस्तवन आपल्याच आवाजामध्ये आपण रेकॉर्ड करून ठेवायचं आणि 11 वेळा 11 दिवस गुरुस्तवन आपण ऐकलं, झाली आपली श्रवण भक्ती तयार, स्वामींपर्यंत ती पोहोचणार. मग नंतर मानसपूजा, ही मानसपूजा आपण आपल्या आवाजामध्ये रेकॉर्ड करायची आणि रोज ठराविक वेळेला सुंदरसा स्वामींना अभिषेक करायचा. कधी भाजी भाकरी, कधी पुरणपोळी, कधी आंब्याचा रस, कधी वाटलेली डाळ, कधी ठेचा भाकरी, कधी पिठलं भाकरी, जे काय आवडेल ते स्वामींना अर्पण मनानेच करायचं आहे. मग स्वामींना बसायला आपण मंचक देऊ शकतो, नंतर सिंहासन देऊ शकतो, पंख्याने गार वारा घालू शकतो, वाळा घातलेलं पाणी देऊ शकतो, सुगंधित अत्तर जे हवंय ते, तशा पद्धतीने आपण स्वामींची मानसपूजा करायची. तिसरा प्रकार जो सांगितला तो जप करायचा आहे आणि तो सुद्धा मी तुम्हाला कशा प्रकारे करायचा सांगितला. आणि आता चौथा प्रकार तो सगळ्यात महत्त्वाचा, शेवटचा म्हणजे ध्यान. ज्या वेळेला आपण जप करतो त्यावेळेला स्वामी आपला आवाज ऐकतात आणि ज्या वेळेला आपण ध्यान करतो त्यावेळेला स्वामींना काय सांगायचं आहे ते आपल्याला कळतं. म्हणजे ज्या वेळेला आपण ध्यान मुद्रा म्हणजे आपली तर्जनी आणि अंगठा मांडी घालून आपण बसणार आहोत, खुर्चीत बसणार आहोत आणि ज्याला जमत नाही खाली बसणं त्यांनी खुर्चीमध्ये बसायचं, खुर्चीवर बसायचं आहे आणि ध्यान मुद्रा घ्यायची आहे. आणि ध्यान मुद्रा ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला काय होतं, ते जे बहिर्मुख झालेलं आपली इंद्रिय आहेत सगळी, कानांची धाव बाहेर, मनाची धाव बाहेर, डोळ्यांची धाव बाहेर, तर ही जी सगळी आपले अवयव आहेत जी बाहेर धावत असतात ते काय होतात, शांत स्थिर व्हायला मदत होते. त्यामुळे आपण ध्यान करायला लागलो की आपल्याला स्वामी काय सांगतायत, आपल्याला काय आदेश देतायत, तो आदेश आपल्याला हळूहळू कळायला लागतो. त्यामुळे जप झाला, समजा आपण एक माळ जप केला तर आपल्याला जप करायला, एक माळ जप करायला समजा 5 मिनिट लागले तर आपल्याला 1 मिनिट का 1 मिनिट ध्यान करता आलंच पाहिजे. मग ह्या अशा प्रकारे आपली उपासना परिपूर्ण होऊ शकते. आता स्वामींचा प्रगट दिन येत आहे, तर प्रगट दिनाच्या निमित्ताने समजा आपल्याला काही, मी परमेश्वर करो कोणाला कुठली अडचण कधीच येऊ नये, पण जर का समजा आलीच तर ह्या अडचणीच्या कालखंडात सुद्धा आपली उपासना ही आपल्याला अशा प्रकारे करता येणार आहे. जी संतांनी आपल्याला वेगळे वेगळे उपाय सांगितलेले आहेत त्यांचे अनंत उपकार आहेत आपल्यावर की आपण ह्या अशा विविध प्रकारे या नवविधा भक्तीच्या ह्या सगळ्या पायऱ्या आहेत.
आणि ही एक एक पायरी सर करत शेवटची पायरी आत्मनिवेदन आहे. आपण परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. मग यातल्या 2 पायऱ्यांची निवड आत्ता आपण केलेली आहे. तशा खरं तर 3 पायऱ्या आलेल्या आहेत, त्याच्यात विष्णू स्मरण आलेलं आहे. श्रवण भक्ती आपण करणार आहोत. श्रवण भक्तीद्वारे आपण सगळे स्वामींचे स्तोत्र जे ठरवले ते ऐकणार आहोत ठराविक दिवस ठराविक वेळेमध्ये. नंतर स्वामींची आपण मानसपूजा करणार आहोत, मानसपूजा, आणि त्यानंतर आपण करणार आहोत स्वामींचा जप. नंतर जप झाल्यानंतर आपण करणार आहोत स्वामींचं ध्यान. अशा प्रकारे आपण स्वामींची उपासना करायची आहे. समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात, साधकासी सूचना उपासना उपासना. म्हणजे जर का आणि साधकासी सूचना उपासना उपासना, आणि उपासनेशिवाय मनुष्याला परिपूर्णता लाभत नाही. तुम्हाला काहीतरी मी नेहमी सांगते की काहीतरी बीज पेरावं लागेल, त्यानंतरच त्या ठिकाणी झाड उगवणार आहे. जर का आपण आंब्याचं बीज पेरलं तर आंब्याचंच झाड येणार आहे, कारलं पेरलं तर कारलंच येणार आहे. त्यामुळे आपण जेवढी उपासना करू, हे बघा आता आपण बँकेमध्ये 10 रुपये ठेवले तर ते 10 रुपयावरती जेवढं व्याज मिळेल तेवढंच व्याज आपल्याला मिळणार आहे. तसंच ते आहे. जर का आपण ह्या अध्यात्माच्या बँकेमध्ये आपण भरपूर उपासना करून त्या ठिकाणी जर का आपण उपासनेचं भांडवल त्या ठिकाणी ठेवलं, बँकेमध्ये जर का आपण ते ठेवलं तर आपल्याला नक्कीच मोठी परतफेड त्याच्यावरती मिळू शकते, ज्याने आपल्या गतजन्माचे जे प्रारब्ध आहे आलेलं आहे, गतजन्माच्या अनेक आपण केलेल्या सत्कर्मामुळे किंवा पापपुण्यामुळे गतजन्मामध्ये जे काही आपण केलेलं आहे त्यामुळे आपल्याला प्रारब्धवश आता जे काही भोगावं लागतं आहे, प्रारब्धाचे भोग या उपासनेमुळे कमी होतात, मन स्थिर होतं, शांत होतं, मनोकामना पूर्ण होतात, प्रापंचिक आणि पारमार्थिक माणसाचा उद्धार होतो. अशी ही उपासना मनुष्याला गती मिळवून देते, त्याच्या जीवनाला गती मिळवून देते आणि जीवन सुखी समाधानी झाल्या वाचून राहत नाही. अशा प्रकारे आपण ही स्वामींची उपासना जरूर करा. आपल्याला हा सांगितलेला प्रकार कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपले काही यावर वेगळ्या कमेंट असतील त्याही तुम्ही लिहा, सांगा, जेणेकरून आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवायला जरूर मदत होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.